हाय एव्हरीवन, आज आपण करणार आहोत पुन्हा लेग्स exercise. बसून भिंतीला सपोर्ट घेऊन. तर आपण सुरुवात करूया. Let's go. सर्वप्रथम बसून घ्या, पाय सरळ ठेवा, गुडघ्यावरती हात. 10 पर्यंत काउंट करायचा आहे. Both side 3 set. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax. 3 set करायचे आहे. या एक्सरसाइजमध्ये मुळे होणार आहे इनर Thigh जो पार्ट आहे चरबीचा तो कमी होणार आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. हे करत असताना गुडघ्याला दाबायचं नाही, अलगद हात फक्त ठेवायचा आहे. नेक्स्ट exercise, पाय आतल्या बाजूला फोल्ड करायचे, पुन्हा सरळ करायचे. ओके, 10 काउंट करायचे, 3 set. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax. Again 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax. पाठ पूर्ण भिंतीला टेकून घ्या, पायामध्ये अंतर ठेवा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 10चे 3 सेट, लेफ्ट आणि राईट लेगसाठी. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax. Fourth exercise, आपले टोज आहे ते आपल्या बाजूला आणि बाहेरच्या बाजूला वर खाली करायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 10चे 3 काउंट, 3 set. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax. भिंतीचा सपोर्ट घ्यायचा आहे.
या पद्धतीने खाली बेंड व्हायचा आहे. ओके, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आपले जे गुडघे आहेत ते खालच्या बाजूला, मी फ्रंट साईडला करून दाखवते तुम्हाला. ही वॉल आहे, भिंत. 1 2 3 4. ओके, हे आपण असं बसून सुद्धा करता येतं, पण काहींना समतोल म्हणजे आपला तोल सांभाळता येणार नाही म्हणून बॉलचा सपोर्ट घ्यायचा आहे. अगेन तीन सेट करायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax. So guys, ज्यांना उभं राहून व्यायाम करताना बॅक पेन होतं त्या सर्वांसाठी हा खूप बेस्ट exercise आहे. त्याने आतल्या बाजूला बाहेरून hips जे काही फॅट असेल ते कमी व्हायला मदत होईल. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, thank you.